सोलापूर : जडीबुटी आयुर्वेद दिनानिमित्त होम हवन कार्यक्रम संपन्न. सोलापूर शहरातील पतंजली योगपीठ समिती महाराष्ट्र राज्य प्रमुख सुधाताई अळ्ळीमोरे यांच्या उपस्थितीत व वृक्षप्रेमी मनोज देवकर यांच्या हस्ते जडीबुटी दिन आणि आचार्य बाळकृष्ण महाराज यांच्या वाढदिवसा दिनानिमित्त श्री सिद्धरामेश्वर मंदिर, संमती कट्टा येथे होम हवन कार्यक्रम आयोजित करण्यात आले. उपस्थित सर्व योग साधकांना जडीबुटींचे रोप मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. झाडे लावा, झाडे जगवा अशी घोषणा करण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी योग शिक्षक सुजाता शास्त्री, संगीता जाधव, रजनी औसेकर आणि सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व योगा क्लास ग्रुपमधील प्रमुख मंडळींचा मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रम यशस्वी होण्यास बसवराज उंबरजे सर, नरेंद्र ताटीपामुल सर, नागेश्वर कन्ना सर, शोभाताई, स्वातीताई, अन्य शिक्षणगण परिश्रम घेतले.